राधिका चांगल्या प्रकारचा संवाद साधत आहे. म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये एवढं काही तिनं आतापर्यंत बोललेलं नाही आहे. आणि तुमचे कमेंट पण होती की राधिका का बोलत नाही एवढी. तर नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व, तर मजेत असणार. तर आज स्पेशल व्हिडिओ आहे. व्हिडिओ म्हणजे आज दोघेचे एक सासू आणि सुनेचं एकामेकाला संवाद साधणार आहे, थोडंसं बोलणं वगैरे करणार, तर त्याबद्दलचा आपला व्हिडिओ आज राहणार आहे आधारित. तर एक वेळेस सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
आणि विशेष पाहिलं असेल तुम्ही, राधिका आहे आपल्या किचनमध्ये. काय चालू आहे किचनमध्ये?
चाय करा.
चाय करताय?
हां.
येते तुला?
हो मग.
येते. हां, तर जवळपास तिला म्हणजे जवळपास आले सर्व डिशेस वगैरे पण येतात चांगलं, आणि रेसिपी पण तुम्ही पाहिलं असेल चांगलं करता येते. तर मग तुला जेव्हा किचनमध्ये असं बनवताना काय काय वाटतं तुला, जसं काय बनवा विशेष?
म्हणजे सुरुवातीला का?
हं?
सर्व काही.
सर्व येते.
हां.
हां, तर
सुरुवातीला विचारलंच होतं मी तुम्हाला कशाची भाजी आवडते का?
हां, तर पाहिलं असेल तुम्ही आधीपासून कसं डायरेक्ट डायरेक्ट आल्यावर नवीन नवीन वगैरे असं डायरेक्ट स्वतः नाही बनवता. हां, तर हां विचारावं लागते.
सुरुवातीला तर मला काही समजायचंच नाही. मग आईला विचारून सर्व काही त्या गोष्टीची सवय होऊन गेली.
हं, हं,
मला काही समजायचंच नाही सुरुवातीला.
हं.
म्हणजे कुठली वस्तू कुठे ठेवली काय,
अच्छा,
तर विचारून विचारून आठ दिवस मला खूप भारी गेले.
हां, अच्छा, म्हणजे आईला सर्व तू विचारत होते आहे ना, आईपासून सर्व विचारत होते.
हो, विचारत होते. सगळंच विचारत होते ते. सांगत.
तर कसं असते, नवीन नवीन जेव्हा यायला असते ना, तर बऱ्याचशा वस्तू माहीतच नसतात. आणि मग नेमके तेच प्रॉब्लेम होते की आधी तर हातामध्ये वस्तू असतात सर्व किचनमधलं, की पडलेलं असते आपलं सवय किंवा काय कुठली वस्तू कुठे आहे काय नाही. पण जेव्हा एखादा म्हणा सासरे येते म्हणजे नवीन घरी आल्यावर खूप सारा फरक पडतो आणि कुठल्या वस्तू आहेत तर काय दिसत नाही व्यवस्थित. तर याच्या आधी तू जे किचन केलं तिकडचं, तर सर्व तिकडंच शिकले का, काही तर आईनं काही शिकवलं?
हम्म. हो. सुरुवातीला आईनंच शिकवलं ना.
हां,
आईपासूनच सुरुवात झाली.
अच्छा,
हां. सर्व काही आईपासूनच होते सुरुवात.
तिकडच्या आईनं.
हम्म.
तू इकडं पण आई म्हणता ना सासूबाईला?
हां. तिखट.
सासूबाईला माझ्या म्हणजे माझ्या आईला कोणत्या नावाने हाक मारतो तू?
आई.
आई म्हणूनच. तर ते काय आता काही ठिकाणी कोणी आते म्हणते, कोणी आई म्हणतात.
हां. पण आईच चांगलं वाटते.
हां, ठीक आहे, आपल्या हिशोबाने असतं ते, जसं आवडलं तसं.
हो.
आणि जे म्हटलं किचनमध्ये, तर इथं खूप काय काय अडचण येतात तुला किचनमध्ये?
सुरुवातीला येत होती अडचण. सुरुवातीला काहीच समजायचं नाही.
अच्छा, तेच तेच आहे आपल्या कंटेंटमध्ये की काय येत होतं.
हां.
मग तुला तर बराचसा फरक पडला असेल आता किचनमध्ये, सून आलेली आहे आईला मदत करायला.
हो हो. हो.
हां, आणि तुम्ही पाहिलं असेल आताही चहा बनवताना आई बाजूलाच आहे इकडं. आणि थोडासा विषय आहे तर असा आहे मित्रांनो, जेव्हा घरी सून आलेले असते तर आईला थोडंसं मदत होते.
हो, आता काहीच नाही काम आहे.
म्हणजे मदत नाही म्हणता येत, पण बाकीचे जे कामं असतात ते पण वाढलेले असतात, कारण बाकीचे घरचे कामं असतात ते कामं दुसरे ते चालूच राहतात.
हो. हो.
पण किचनमधलं जे असते ते
बराच फरक पडला ना.
कसं वाटत आहे तुला सून आले तुझे तर?
चांगलं चांगलं वाटलं.
म्हणजे काही फरक
हो ना, मग बराचसा फरक पडला ना.
काय पडला आणखी?
कामाचा, <laughs> स्वयंपाकाचा.
आधी एक टेन्शनच होतं ना, सकाळ संध्याकाळ काय बनवायचं काय बनवायचं काय नाही.
हो, आधी करावंच लागे ना, मग सगळंच करावं लागेल ना. हो. आता राधिका सगळं करते.
हां, तर बनवायचा एक प्रॉब्लेम आणि काय बनवायचं ते महत्त्वाचं असते की रोज रोज काय बनवा किचनमध्ये.
हो. हो.
आता बऱ्याच वेळा मी पण बाहेर राहिला, मलाही माहीत आहे थोडंसं की काय अडचण अडचण अडचणी तर, आणि आई पण सांगत आहे.
हो.
आणि इकडं राधिका चालू आहे चाय. तर चाय आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे, मग एक व्हिडिओ पण सांगितलं त्यामध्ये चायचा मसाला वगैरे कसा वापरतो आम्ही घरचा. तर म्हणजे जवळपास सर्वच रेसिपी येतात तुला का बनवण्याचा प्रयत्न करते?
करते प्रयत्न.
कुठल्या प्र तुला रेसिपी आवडतात असं किंवा म्हणजे एक आपली डिश असते की आपल्याला वाटते बऱ्याच वेळा की बा हे डिश आपण चांगल्या प्रकारची बनवू शकतो, भाजी वगैरे जे काय असेल रेसिपीमध्ये, तर अशा खूप कोणकोणत्या आहेत तुझ्या आवडीच्या?
डिश म्हणजे साऊथी पॅटर्न म्हणतात ना, हां,
साऊथी पॅटर्न, साऊथ पॅटर्न हां.
ते करायला आवडतात. इडली वगैरे, डोसा, ढोकळे.
अच्छा,
<chuckles> चायनीज आयटम नाही, पण प्रयत्न करा.
हां हां, हो ना.
हं.
तर चायनीज एवढं आपला भागही नाही जास्त, आपण चायनीज काही असं वापरत नाही, पण हां साऊथ कसं नाश्त्यासाठी आपण चांगलं वापरतो.
नाही, खायला आवडतं.
तर तिचं म्हणणं आहे इडली आहे ना, त्याच्यानंतर डोसा, त्याच्यानंतर आप्पे.
हं. डोसा, आप्पे. हं.
हां, आप्पे साऊथचंच आहे ना, तर ते चांगल्या प्रकारचे येते तिला नाश्त्यामध्ये.
हं.
आणि रेसिपीमध्ये भाज्या पण चांगल्या आहेत. म्हणजे त्या दिवशी तुम्ही कतलीची भाजी पाहिली, भोपळा कत भोपळा कतली, ते एक आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर अशा भरपूर आहे रेसिपी जे तिला आहेत.
आणि मेन मेन म्हणजे महाराष्ट्रीयन डिश, झुणका भाकर म्हणतात, ते पण करायला आवडतं.
त्यानंतर हां हां झुणका भाकर, हां अच्छा.
तर ते तर यायलाच पाहिजे, कारण आपण मास्टर नाही विशेष म्हणजे, कारण आपल्या सर्व जे महाराष्ट्रीयन वस्तू असतात ते उपलब्ध पण असतात आणि वेळेवर आपण ते डिश उपलब्ध करू शकतो सर्व. त्याच्यामुळे महाराष्ट्रीयन यायलाच पाहिजे. आणि साऊथचा जे आहे तर नाश्त्यासाठीच चांगलं आहे, कारण जेवण असं विशेष काही वाटत नाही तिकडचं. कारण मी गेलो एक दोन वेळा तर थोडासा आलताच माझा पण प्रॉब्लेम. जेव्हा मी तिरुपतीला गेलो होतो त्यावेळेस सांगितलेलं शूटमध्ये काय प्रॉब्लेम आला होता तर खाण्याचा सर्व. मग आता नाश्त्याचं जेवणाचं
अं, सगळं येते ना तिला.
टेन्शन मिटलेलं आहे.
हो.
आणि इकडेच सर्व आता जे आहे कारोबार
<laughs>
या हातामधून इकडं स्थलांतर झालेलं आहे लग्नापासून, आणि ते नवीन आल्याच्या नंतर व्हायलाच पाहिजे.
हो.
बरेचसे आहे जे रेसिपी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे आम्ही कंटिन्यूमध्ये. आणि आजचा विषय तेच आहे की बा आज राधिका चांगल्या प्रकारचा संवाद साधत आहे. म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये एवढं काही तिनं आतापर्यंत बोललेलं नाही आहे. आणि तुमचे कमेंट पण होती की राधिका का बोलत नाही एवढी, तर त्याच्या हिशोबानंच. मग कसं वाटत आहे तुला इकडं सासरे आल्यावर?
मस्त वाटतं.
म्हणजे ॲक्च्युली हां अडचणी येत नाहीत हां आहे ना.
म्हणजे अडचण वगैरे येत नाही एवढं. हं?
आणखी आईला दे चाय, थंड होऊन जाईल.
घे ना. घे ना चहा.
मी पण घेतो. आधी कसं थोडंसं फरकच असते खूप सारा, किंवा बऱ्याच वेळा वाटते ना किंवा नवीन गेलं आपण की हां कसं करणार काय करणार, त्याच्या हिशोबानं बराचसा फरक पडते.
कसं करणार, काय करणार? सुरुवातीला अडचण येते.
सांग कशाची अडचण येत होती?
म्हणजे नेट प्रॉब्लेम आहे.
हां तर व्हिडिओमध्येच हां नेटचा प्रॉब्लेम आहेच.
नेटचा प्रॉब्लेम.
बऱ्याच वेळा याचा विषय आहे मित्रांनो की आम्ही खूप प्रयत्न करतो लाईव्ह जावं म्हणून आणि सर्वां सर्वांना एकदम माहिती सांगावं फॅमिलीबद्दल, थोडंसं संवाद साधावं, पण काय करा लाईव्हमध्ये जाता येत नाही नेटमुळे.
हो.
तरी आम्ही असं शूटमध्ये सांगतोच कसं आहे आपल्या व्हिडिओ तर, आणि तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाकी आता अडचणी थोड्याशा कमी झाल्या.
कमी.
आणि बरेच जण कमेंट करतात की बा तुला असं बोलायला अडचण येते का मोबाईलमध्ये किंवा काही असं, बऱ्याच वेळा तू बोलत नाही ना असं लोक कमेंट करतात.
नाही.
तर कसं आत्म
सुरुवातीला भीती वाटते ना बोलायची. की काय म्हणजे कशाप्रकारे बोलायचं काय, त्यामुळे.
बोल मोकळ्या मनानं बोल. त्याच्यामुळं
हं. प्रयत्न करेल बोलायचा.
हां तर प्रयत्न चालूच आहे नाही, कारण सुरुवातीला नाही जमत, मलाही नव्हतं जमत आणि मीही असं एवढं काही विशेष बरेच जणांना वाटतं माझा कसा आहे तर आवाज, पण तरी थोडंसं तुमच्यापर्यंत तरी व्हिडिओ वगैरे देण्याचा प्रयत्न करतो मी जसा आहे तसा.
आणखी तर होईल सॉल्व आपल्या अडचणी सर्व. आणि तिचा का एक दिवस असा येईल की माझ्या मला मोबाईल पकडायचं काम नाही पडणार, तीच मोबाईल घे आणि तीच व्हिडिओ बनवणार. थोडासा वेळ लागणार आहे. तर इकडे चाय वगैरे झालेला पे ना. मग आता रक्षाबंधन पण येत आहे,
हो, जायचं आहे ना रक्षा.
ते पण व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. आणि बरेच जण कमेंट करताय की बाहेर फिरायला गेले नाही,
हां, जायचं आहे ना.
तर कसं आहे थोडंसं येत आहे अडीअडचणी, थोडंसं सव्वा महिना व्हायचा आहे ना आपल्याला, का झाला एक महिना झाला.
हं. एक महिना कमी.
हां, तर असं म्हणणं आहे की सव्वा महिना वगैरे जात नसतात थोडंसं बाहेर. आणि बऱ्याच वेळा अडचणी येतात ना, सर्वच काही नसतात किंवा गेलं निघालं फिरायला तर एक दोन दिवसात आम्ही जाणार आहे.
हं.
म्हणजे एक दोन दिवसात म्हणावं किंवा मग थोडासा वेळ भेटला किंवा मग टाईम निघाला तर लगेच जाणार आम्ही. तर तो शूट वगैरे येणार तुम्हाला फिरण्याचा. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू चालूच राहणार आहे. एक वेळ सर्वांना बाय का. हां, तू कर इकडेच बाय. मग आपल्या व्हिडिओमध्ये आता आजी पण दिसत नाही आहे, तुम्ही पाहिलं असेल आजी तिकडे गेलेली आहे.
नाही. आजी तिकडे गेली आता.
हां, तर आजीचं वाटतेच आहे थोडंसं, कारण खूप सारं आईला मदत होती आजीची सर्वच बाबतीत.
हा.
पण जे आहे ते आहे आता. आजी तर तिकडे गे म्हणजे जसं लेकाच्या घरी म्हणतात ना, आणि आता लोक लेकीच्या घरी होते, तर लेकाच्या घरी म्हटलं थोडंसं हां हो, तर जवळपास पंधरा वर्ष थांबलेले आहे आजी, पंधरा वर्ष झालेले आहे आजीला.
आता आपल्याच घर राहील ते. आता बरं त्याच्या घरी आहे कोणी.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय करा इकडे सर्वांना परत एकदा. Okay bye.